महाड तालुक्यातून ग्रामीण भागातून अनेक पुरुष व महिला बेपत्ता झाल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. यापैकी काही बेपत्ता झालेल्या महिला व पुरुषांचा शोध लागला असून काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. देशमुख कांबळे येथील एक 85 वर्षीय वृद्ध महिला बेपत्ता झाल्याची घटना 5 वर्षापूर्वी घडली आहे. शेवंतीबाई श्रीपंत एरुरकर असे बेपत्ता झालेल्या वृद्ध महिलेचे नाव असून दिनांक 30 ऑगस्ट 2020 रोजी संबंधित महिला बेपत्ता झाली आहे. शेवंतीबाई एरुणकर या कोणालाही काही एक न सांगता घरातून निघून गेल्या आहेत. त्या अद्यापही परत घरी न आल्यामुळे फिर्यादी नातू यांनी पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार दाखल केली आहे. संबंधित बेपत्ता महिला कोणाला आढळल्यास महाड MIDC police Thane येथे संपर्क करण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा पुढील तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार RK Goregaonkar हे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.